नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर यूट्यूब चॅनल नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे विविध बाजार समित्यांचे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कांद्याचे बाजारभाव, कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कांद्याला किती भाव मिळते त्याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. तर पहिली बाजार समिती सांगली फळे भाजीपाला जात आहे लोकल आवक आलेली तीन हजार चारशे पंचेचाळीस क्विंटलची, किमान दर भेटले पाचशे रुपये, कमाल दर भेटले अठराशे रुपये आणि सर्वात दर भेटले अकराशे पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती अमरावती फळ आणि भाजीपाला मार्केट जात आहे लोकल आवक आलेली चारशे आठ क्विंटलची, किमान दर भेटले सातशे रुपये, कमाल दर भेटले सव्वीसशे रुपये आणि सर्वात दर भेटले सोळाशे पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती हिंगणा जात आहे लाल आवक आलेली पाच क्विंटलची, किमान दर भेटले चौदाशे रुपये, कमाल दर भेटले बावीसशे रुपये आणि सर्वात दर भेटले अठराशे सहासष्ट रुपये. त्यानंतरची बाजार समिती इंदापूर जात आहे लाल आवक आलेली तीनशे सात क्विंटलची, किमान दर भेटले दोनशे रुपये, कमाल दर भेटले बावीसशे रुपये आणि सर्वात दर भेटले बाराशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती नागपूर जात आहे लाल आवक आलेली एक हजार क्विंटलची, किमान दर भेटले सातशे रुपये, कमाल दर भेटले सतराशे रुपये आणि सर्वात दर भेटले चौदाशे पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे जळगाव जात आहे लाल आवक आलेली आठशे अठ्ठेचाळीस क्विंटलची, किमान दर भेटले चारशे पंचवीस रुपये, कमाल दर भेटले चौदाशे पंचवीस रुपये आणि सर्वात दर भेटले नऊशे पन्नास रुपये. पुढची बाजार समिती सोलापूर जात आहे लाल आवक आलेली अठरा हजार नऊशे एक्याऐंशी क्विंटलची, किमान दर भेटले शंभर रुपये, कमाल दर भेटले तेवीसशे रुपये आणि सर्वात दर भेटले एक हजार पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती जुन्नर नारायणगाव जात आहे चिंचवड आवक आलेली सत्तर क्विंटलची, किमान दर भेटले तीनशे रुपये, कमाल दर भेटले अठराशे रुपये आणि सर्वात दर भेटले तेराशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती सातारा आवक आलेली ऐंशी क्विंटलची, किमान दर भेटले एक हजार रुपये, कमाल दर भेटले दोन हजार रुपये आणि सर्वात दर भेटले दीड हजार रुपये. त्यानंतरची बाजार समिती विटा आवक आलेली चाळीस क्विंटलची, किमान दर भेटले दीड हजार रुपये, कमाल दर भेटले एकोणावीसशे रुपये आणि सर्वात दर भेटले सोळाशे पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती मुंबई कांदा बटाटा मार्केट आवक आलेली एकोणीस हजार सहाशे तेवीस क्विंटलची, किमान दर भेटले अकराशे रुपये, कमाल दर भेटले सतराशे रुपये आणि सर्वात दर भेटले चौदाशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती चंद्रपूर गजवड आवक आलेली तीनशे वीस क्विंटलची, किमान दर भेटले दोनशे रुपये, कमाल दर भेटले अठ्ठावीसशे रुपये आणि सर्वात दर भेटले चोवीसशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती छत्रपती संभाजीनगर आवक आलेली दोन हजार दोनशे अठरा क्विंटलची, किमान दर भेटले दोनशे रुपये, कमाल दर भेटले अठराशे रुपये आणि सर्वात दर भेटले एक हजार रुपये. त्यानंतरची बाजार समिती अकोला आवक आलेली पाचशे बारा क्विंटलची, किमान दर भेटले सातशे रुपये, कमाल दर भेटले दोन हजार रुपये आणि सर्वात दर भेटले चौदाशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती कोल्हापूर आवक आलेली सहा हजार नऊशे एकसष्ट क्विंटलची, किमान दर भेटले पाचशे रुपये, कमाल दर भेटले दोन हजार रुपये आणि सर्वात दर भेटले अकराशे रुपये. तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कांद्याचे बाजारभाव. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.